नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्त ताईंचा आणि दादांचा आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. आजचा विषय फार गुंतागुंतीचा आहे, व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे ना केवळ संत होते ना महंत होते, तर स्वामी म्हणजे साक्षात समर्थरूपी भगवंत होते. आणि आजचा हा व्हिडिओ सांसारिक लोकांनीही बघा आणि परमार्थामध्ये असणाऱ्या लोकांनीही बघा. माणसाच्या मनामध्ये या मानव जन्मामध्ये अनेक प्रकारचे मोह असतात, स्वार्थ असतात. काहींना दुसऱ्याच्या धनाचा स्वार्थ असतो, काहींना दुसऱ्याच्या संपत्तीचा स्वार्थ असतो, तर काहींना दुसऱ्याच्या स्त्रीचा परस्त्रीचा स्वार्थ असतो, परस्त्रीचा मोह असतो. आणि हे समाजामधलं वास्तव आहे. असंच एक मुलगा परक्या स्त्रीच्या म्हणजे परक्या मुलीच्या प्रेमामध्ये पडलेला होता. एवढंच काय तर विशेष म्हणजे त्याचं लग्न झालेलं होतं. भगवंताच्या कृपेने सुंदर बायको मिळालेली होती, लहान लहान लेकरं होती, आई होती आणि असा त्याचा सोन्यासारखा परिवार. परंतु दुसऱ्या मुलीच्या खोट्या प्रेमाची झापड त्याच्या डोळ्यावरती आलेली होती आणि त्याच्यामध्ये तो गुरफटून गेलेला होता. आणि आपल्याला तर माहीत आहे की परस्त्रीच्या परक्या मुलीच्या जाळ्यामध्ये गुरफटून गेल्यानंतर संसाराची अगदी राखरांगोळी होती, सगळा संसार, सगळं कुटुंब उद्ध्वस्त होतं. आणि यामध्ये एक गोष्ट विशेष अशी होती की त्या मुलाची आई होती स्वामी भक्त. ती त्या मुलाला अडवायचा प्रयत्न करायची, रोखायचा प्रयत्न करायची, परंतु त्या परक्या मुलीच्या परक्या मुलीच्या मोहामध्ये तो मुलगा इतका गुरफटून गेलेला की त्याला बस प्रेम याच्या पलीकडे काही समजत नव्हतं. आणि प्रेम ही भावना पूर्वी पवित्र होती, परंतु आता तीच भावना किती अपवित्र आहे, बाकी गोष्टी मला सांगायला लावू नका. कारण प्रेम ही फक्त प्रेम या शब्दाचा अर्थ वासना एवढाच बनलेला आहे. आणि आपण समाजामध्ये बघत असेल की हीच ही विद्रूप परिस्थिती आपल्याला पावलं पावली बघायला भेटते, क्षणाक्षणाला अनुभवायला भेटते. आणि आजच्याच या स्टोरीमधून तुम्ही शिकून घ्या की स्वतःचं लग्न झालेलं, सोन्यासारखी गोंडस, लहान लहान लेकरं, परमेश्वराच्या कृपेनं सोन्यासारखी बायको मिळालेली, सुंदर असा परिवार, परंतु त्याच्या त्याला खोट्या प्रेमाची कुठली तरी नशा चढलेली, दुसऱ्या मुलीच्या प्रेमाची झापड त्याच्या डोळ्यावरती आलेली आणि ते सगळं काही कुटुंब स्वतःला विसरून गेलेला. हीच अशा प्रकारची आजची स्टोरी आहे. व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा. मी आपल्याला नेहमी सांगत असतोय की आपली नियत शुद्ध असेल आणि मनातली श्रद्धा पवित्र असेल तर रस्त्यावरती सुद्धा देव भेटतो. देव शोधायला देवळात जायची गरज नाही. दुसरी एक गोष्ट अपवादात्मक याला अशी आहे की तुमची नियत खराब असू द्या, तुमच्या मनामध्ये देवाविषयी श्रद्धा नसू द्या, कुठला भाव नसू द्या, तरीही तुम्हाला देव भेटणार. देव कसा भेटतो हे तुम्हाला सांगतोय.
आपण चुकीच्या गोष्टीमध्ये गुरफटलेला असतोय, दुसऱ्याच्या धनामध्ये, दुसऱ्याच्या संपत्तीमध्ये किंवा परस्त्रीच्या संघामध्ये आपण गुरफटून गेलेला असतोय. हा मोह आहे, हा स्वार्थ आहे आणि याच्यामध्ये माणूस एकदा गुरफटला की तो संपला. आणि आपण अशा वाईट गोष्टीमध्ये गेल्यानंतर, वाईट गोष्टीमध्ये गुरफटल्यानंतर आपल्यासाठी हात जोडून मनोमन देवाला प्रार्थना करणारे बरेचसे जण असतात. आपली आई असते, आपल्या कुटुंबातले असतात, वडील असतात, पत्नी असते. तेच मनोमन प्रार्थना करतात, देवाला प्रार्थना करतात, स्वामीरायांना प्रार्थना करतात की स्वामी माझं कुटुंब वाचवा, माझ्या कुटुंबाला या विद्रूप अशा या गोष्टीमधून बाहेर काढा. ते देवाला प्रार्थना करत असतात आणि म्हणून त्यांची प्रार्थनेचा स्वीकार करून स्वामी समर्थ महाराज आपल्याला प्रचिती देत असतात, आपल्याला अनुभव देत असतात, आपल्याला अनुभूती देत असतात. परंतु त्या चुकीच्या गोष्टीमध्ये आपण इतकं गुरफटलेलं असतोय की त्या भगवंतानं, त्या स्वामीरायांना दिलेले संकेतसुद्धा आपल्याला समजत नाहीत. तर असाच हा काहीसा प्रकार आहे. चौऱ्याऐंशी लक्ष वेळा जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून फिरून आल्यानंतर आपल्याला हा मनुष्य जन्म भेटतो. चौऱ्याऐंशी लक्ष वेळा जन्म घ्यावा लागतो आणि चौऱ्याऐंशी लक्ष वेळा मरावं लागतं, नंतर हा मनुष्य जन्म भेटतो. परंतु हा मनुष्य जन्म कशासाठी भेटतो हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला हा मनुष्य जन्म भेटतोय. हा फार पवित्र जन्म आहे. तुम्ही जर या जन्मामध्ये नाही सुधारलात तर तुम्हाला असे अनेक जन्म मृत्यूचे फेरे पार करावे लागणार आहेत. कितीतरी कोट्यवधी या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधून आपल्याला जावं लागणार आहे. हा देह नाशवंत आहे, क्षणभंगूर आहे, परंतु आत्मा नाशवंत नाही. आत्मा हा अमर आहे. आणि जी काही पाप करतोय आपण, पुण्य करतोय, हे सगळं काही फेडावंच लागणार आहे. आणि मी आताच तुम्हाला सांगितलं, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर निघण्यासाठी देवाने आपल्याला हा मनुष्य जन्म दिलाय आणि तोही फार कठीण प्रवासानंतर दिलाय. चौऱ्याऐंशी लक्ष वेळा जन्म मृत्यूचा फेरा घ्यावा लागला, त्याच्यानंतर हा जन्म भेटलेला आहे. या जन्मामध्ये आपली काही कर्तव्य असतात, तशी त्या भगवंताची, परमेश्वराची पण काही कर्तव्य असतात, स्वामी समर्थ महाराजांची पण काही कर्तव्य आहेत. ती कर्तव्य अशी की पुढे होणाऱ्या आपल्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून आपल्याला आपली सुटका करण्याची संधी देणं हे त्या भगवंताचं, परमेश्वराचं काम असतंय. आपण वाईट गोष्टीमध्ये, वाईट सवयीमध्ये, वाईट संघामध्ये जेव्हा गुरफटलेला असतोय तर त्यातून बाहेर निघण्याची देव आपल्याला परमेश्वर संधी देत असतोय, संकेत देत असतोय, स्वतः स्वामी सुद्धा प्रचिती देत असतात. परंतु आपण त्या वाईट भावनेमध्ये गुरफटल्यामुळं ते आपल्याला जाणवून येत नाही, समजत नाही. तर आजच्या स्टोरीमध्ये असाच प्रकार आहे. त्या दुसऱ्या मुलीच्या प्रेमामध्ये तो मुलगा गुरफटलेला होता. त्या वासनारूपी प्रेमाची झापड त्या मुलाला चढलेली होती, नशा चढलेली होती. बाकी गोष्टी आता जास्त मला बोलायला लावू नका.
आणि अशा परक्या मुलीच्या परक्या स्त्रीच्या संघामध्ये आपला नवरा गेला म्हटल्यानंतर घरी ही गोष्ट जेव्हा बायकोला समजली तेव्हा त्यांच्या घरामध्ये कटकट, रोज भांडणं, धुमाकूळ सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आई मात्र सज्जन होती, स्वामी भक्त होती. तिला या गोष्टीचा फार त्रास होता, फार त्रास होत होता. शेजापाजारी सगळीकडे नातेवाईकांमध्ये ही गोष्ट समजली होती आणि त्याच्यामुळं त्यांच्या घराची, त्यांच्या कुटुंबाची एवढी नाचक्की होत होती, लोक नावं ठेवायचे. आणि समाजामध्ये अशा जर कुठल्या अनैतिक गोष्टीचा वास घुमू लागला तर शेजारी नातेवाईक किती त्रास देतात किंवा किती वाईट वांगाळ बोलतात हे आपल्याला माहीत आहे. आणि ते सगळं त्या आईला सहन होत नव्हतं. ती त्या मुलाला रोखायचा प्रयत्न करायची, त्याला समजावून सांगायचा प्रयत्न करायची, परंतु त्या खोट्या प्रेमामध्ये तो इतका गुरफटून गेलेला की आईचं स्वतः स्वतःच्या आईचं सुद्धा तो म्हणणं नीट ऐकून घेत नव्हता. ती स्वामींना प्रार्थना करायची, मनोमन स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी माझ्या मुलाला यातून बाहेर काढा आणि माझं कुटुंब वाचवा. लहान लहान ती लेकरं आणि बायको सतत त्याच्याशी भांडत राहायची, झगडत राहायची या विषयावरून. शेवटी कालांतराने ती माहेरी सुद्धा निघून जाणार होती, परंतु या गोष्टीचा त्याच्या आईला फार त्रास होत होता. परंतु आईचंही तो काहीही ऐकत नव्हता. तिनं एक दिवशी स्वामींना मनापासून प्रार्थना केली की स्वामी माझ्या मुलाला या सगळ्यामधून वाचवा, या सगळ्यामधून बाहेर काढा, माझं कुटुंब सुखी ठेवा. आणि त्यावेळी घरामध्ये तो मुलगाही होता. स्वामींच्या चरणावरती, स्वामींच्या फोटोला नतमस्तक होऊन मनापासून अंतःकरणातली इच्छा, या काळजातली इच्छा आईनं स्वामींना बोलून दाखवली. आणि काय आश्चर्य, बाहेर कोणीतरी साधू महंत आला. काखेमध्ये झोळी होती आणि भिक्षा मागण्यासाठी आला. त्या मुलाच्या बायकोने तांब्याभर पाणी नेऊन त्या बुवांना दिले पाणी प्यायला आणि भिक्षा घेण्यासाठी तो दार ओलांडून आतमध्ये आला. तो मुलगाही तिथं होता, जो त्या परक्या मुलीच्या प्रेमामध्ये गुरफटून गेलेला तोही मुलगा होता. तो बुवा कोणीतरी साधू महाराज आले म्हटल्यानंतर चला बुवा म्हणला जाऊया, समोर बसूया, काय भविष्य वगैरे सांगतायत का बघूया. तो पुढे लगेच जाऊन बसला. आणि हे सगळं त्या आईनं बघितलं की जी आई स्वामींना प्रार्थना करून बाजूला झालेली, त्या आईला तिच्या मनाला प्रचिती आली, तिला अनुभव आला किंवा तिची एक भावना निर्माण झाली की माझी प्रार्थना स्वामींनी ऐकली आणि साक्षात स्वामीदेव या बुवाच्या रूपाने, या साधूच्या रूपानं इथं आलेले आहेत. बघा, देव हा भावनेतून घेतला तर तो खरंच देव आहे. जिथं भाव तिथं देव आहेच. परंतु ते तुम्ही समजून नाही घेतलं तर तुम्हाला या गोष्टी थोतांड वाटणार, अंधश्रद्धा वाटणार.
झालं, तो मुलगा त्या साधू बुवांच्या पुढे बसला. त्याला वाटलं आता बुवांना काय आपण भविष्य विचारून बघू. परंतु त्या साधूनं यांच्या घरामध्ये चाललेली भांडणं अधूनमधून येता जाता ऐकलेली असतात. नेमका काय प्रकार चाललेला आहे, हा मुलगा कुठल्या तरी परक्या मुलीच्या प्रेमामध्ये, परक्या मुलीच्या या खोट्या वासनेच्या आहारी गेलेला आहे, त्या खोट्या प्रेमाची झापड त्याच्या डोळ्यावरती चाललेली आहे आणि त्याचं कुटुंब बर्बाद होत आहे. हे थोडं थोडं त्या साधूला बुवाला माहीत असतं. तो मुलगा जसा त्याच्या पुढं बसतो तसा तो साधू महाराज ताड करून उठतो आणि बाहेर जातो. तो मुलगा म्हणतो, काय झालं बुवा, का गेलात, या या परत या. तेव्हा तो महाराज, तो साधू बुवा म्हणतो की अरे तुझ्या घरामध्ये विठाळ आहे मूर्खा, तू अपवित्र आहेस, तुझ्या पुढं बसणार नाही. तो मुलगा रागाने त्या बुवाकडे बघत म्हणतो, अरे जा जा, कसला विटाळ आणि कसलं काय आणि कसली अपवित्रता, तू लागलास का मला शिकवायला? आई त्या मुलाला रोखते, अरे थांब, मी स्वामींना प्रार्थना केलते, अरे स्वामी कुठल्या रूपाने येतील सांगता येत नाही, त्या बुवाच्या त्या महाराजाच्या रूपात बघ तू नीट, स्वामी देव आलेले आहेत, तुला ते समजावत आहेत, वाईट गोष्टीमधून आता तरी तू सुधर, बाहेर निघ, याचा संकेत तुला ते देत आहेस. तुला समजलं की ते महाराज काय म्हणाले, तुझ्या घरी विटाळ आहे, तू अपवित्र आहेस असे ते महाराज म्हणाले. तू लक्षात घे, स्वामींचा संकेत आहे, स्वामींनी तुला प्रचिती दिली, बघ आता तरी याच्यामधून बाहेर निघ असं ते बुवा म्हणत आहेत, बघ ते स्वामी देवच आहेत. तरीही तो मुलगा काही ऐकून घ्यायला तयार नसतोय. तो त्या परक्या मुलीच्या प्रेमामध्ये गुरफटलेला. घरी बायको आई ओरडायची, भांडण तंटा व्हायचा. एवढं सगळं होऊनही तो काही ऐकायला तयार नाही म्हटल्यानंतर त्याला त्या आईनं घरामधून हाकलून बाहेर निघून दिलं, घरामधून हाकलून काढलं बाहेर. परंतु तो नालायक नीच मुलगा, बघा या वासनेच्या आहारी, या खोट्या प्रेमाच्या आहारी गेलेला माणूस काही करू शकतो. तो मुलगा परत थेट त्याला तर संधी भेटली, म्हणला मला घरामधून बाहेर हाकलून काढलं म्हणजे या बायकोमधून, आईमधून, या कुटुंबामधून मी विलुप्त झालो, स्वतंत्र झालो म्हणला. आणि ज्या मुलीवरती त्याचं खोटं प्रेम होतं किंवा जी काही वासनेच्या जाळ्यामध्ये तो गुरफटलेला, त्या मुलीच्या सोबत तो तिकडे जाऊन राहू लागला. आता मात्र या आईची आणि बायकोची, सगळ्या कुटुंबाची तळपायाची आग मस्तकात गेली. काही करावं त्यांना सुचत नव्हतं. परंतु म्हणतात ना, काही नाही काही जिथं जेव्हा तुम्हाला मार्ग सापडत नसतो तेव्हा तो भगवंत स्वतः येऊन तुम्हाला प्रचिती देत असतोय. आणि असाच प्रकार हा घडला.
जेव्हा तो साधू महाराज घरी आलेला होता तेव्हा नुकतीच स्वामींना प्रार्थना करून आई बाजूला झालेली होती आणि त्या आईला आईच्या मनामध्ये भावना निर्माण झाली होती की या साधूच्या रूपानं, या बुवाच्या रूपानं स्वामी महाराज माझ्या घरी आलेले आहेत, माझ्या मुलाला समजवायला स्वामी आलेले आहेत, अशी त्या निर्मळ निखळ मनाची आईची भावना झाली. बरेच दिवस लोटून गेले, नंतर तो ते साधू महाराज आले, परंतु यावेळी घरामध्ये तो मुलगा नव्हता, कारण तो त्या परक्या मुलीसोबत राहत होता. अख्खं कुटुंब त्याचं उघड्यावरती पडलेलं होतं. बायको मुलं माहेरी जायच्या तयारीमध्ये होते आणि अशा वेळी तोच साधू बुवा महाराज परत आला. ते बुवा परत येताच त्या आईच्या मनामध्ये भावना झाली की मी स्वामींना मनोमन प्रार्थना करते, मला या कोड्यातून सोडवण्यासाठी या बुवाच्या रूपानं स्वामीच आलेत. तो बुवा आला. त्या मुलाच्या आईनं त्या बुवांना पाणी दिलं. बुवा बसले. घरामधलं हे अप्रसन्न वातावरण त्यानं बघितलं आणि त्या बुवानं सांगितलं की मला सगळं काही समजलं आहे. तुमचा मुलगा एका चुकीच्या मुलीच्या प्रेमामध्ये गेलेला आहे, गुरफटलेला आहे. त्या भडव्याला समजत नाही. सोन्यासारखी बायको आहे, आई आहे, लहान लहान लेकरं आहेत. अगदी फुलणाऱ्या कळीप्रमाणे त्याचा हा परिवार, त्याचं हे कुटुंब फर फुललेलं आहे, परंतु त्याला काहीच कळत नाही. मीच त्याला सरळ करतोय. त्या आईला तो सांगू लागला की आई माते, तू एक गोष्ट ध्यानात घे, तुझी जी प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, ती कोणाच्या नावे आहे? तेव्हा ती आई म्हणाली की बाबा, काय करायचं या संपत्तीला, काय करायचं या जमीन जुमल्याला, काय करायचं या पैसे अडक्याला? माझा मुलगा परक्या स्त्रीच्या मोहामध्ये, परक्या मुलीच्या त्या सटवीच्या मोहामध्ये घर सोडून निघून गेला. त्याची सोन्यासारखी लहान लहान लेकरं, बायको आता निघून चाललीत माहेरी बाबा. तेव्हा तो बुवा सांगू लागला. लक्षात घ्या, तो बुवा म्हणजे साक्षात स्वामी समर्थ महाराज आहेत अशी त्या आईची भावना होती. आणि जिथं भावना असते तिथं देव नक्की असतो. ते साधू महाराज आईला मार्ग सांगू लागले. ते म्हणाले, हे बघ माते, त्याला वटणीवर कसा आणायचा तो एक मार्ग मी तुला सांगतो. सगळी संपत्ती जमीन जुमला तुझ्या नावावर आहे ना, तू एक अफवा कर की ही सगळी संपत्ती, हा जमीन जुमला मी विकून टाकते आणि कुठंतरी बाहेर निघून जाते.
सांगितलं त्या स्वामीरायानं स्वतः त्या साधू महाराजाच्या रूपामध्ये स्वामी देवच होते अशी ती भावना त्या आईची होती आणि खरंच स्वामी देव होते, ही गोष्ट तुम्ही ध्यानामध्ये घ्या. त्या स्वामीदेवांनी सांगितलं की ही जमीन जुमला, ही जी काही संपत्ती आहे, पैसा अडका आहे, हे सगळं विकून आता कुठंतरी बाहेर निघून जाते, हे सगळं गहाण टाकून कुठंतरी निघून जाते, अशी ते अफवा कर. झालं. त्या साधू महाराजांना सांगितल्याप्रमाणे त्या आईनं सगळीकडे नातेवाईकात सांगायला सुरुवात केली की जमीन आता विकून टाकायची आहे, जे काही धन आहे, सोनं नाणं आहे ते विकून टाकायचं आणि बाहेर कुठंतरी निघून जायचं. ही गोष्ट जेव्हा त्या मुलाला समजली, केवळ त्या मुलालाच नाही तर तो ज्या मुलीच्या प्रेमामध्ये, खोट्या प्रेमामध्ये गुरफटलेला होता त्या मुलीला समजली. तसं तिच्या त्या मुलीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. ती त्याला म्हणाली, अरे तू तर म्हणाला होतास माझ्याकडे भरपूर सारी जमीन आहे, सोनं नाणं आहे, खूप धन आहे आणि ते तर तुझं धन आता विक्रीस निघलेलं आहे, तुझी आई ते विकून निघालेले आहे, मग मी तुझ्यासोबत राहून काय करू? बघा, ती मुलगी त्याच्यावरती खरं प्रेम करत नव्हती, तर त्याच्या संपत्तीवरती, त्याच्या धनावरती डोळा होता. कारण त्याची संपत्ती जी होती ती भरपूर होती, धन होतं, जुमला होता, जमीन जागा होता, त्याच्यावरती ती प्रेम करत होती. आता त्याच्या पण डोक्यामध्ये प्रकाश पडला. ती मुलगी त्याला म्हणाली, जा तू आता इथून निघून, तुझा काही एक उपयोग नाही, तुझी आई तुझं सगळं धन संपत्ती सगळं विकून टाकायला निघालेली आहे, तुझा माझा काही संबंध नाही. असं म्हणून त्या मुलीनं, बघा तो समजत होता माझं तिच्यावरती खरं प्रेम आहे, त्या मुलीनं त्याला आता परत घरामधून बाहेर हाकललं आणि तेव्हा या भडव्याला अक्कल आली. परत तो आईकडे गेला, परत तो आपल्या घरी गेला. तेव्हा आई म्हणाली, तू का आलास इथं, का आम्हाला त्रास देतोयस? आणि हा जो मार्ग स्वामीदेवांनी सांगितलेला होता साक्षात, हा मार्ग त्या आईनं स्वीकारलेला होता. ती म्हणाली की मी हे जमीन जुमला पैसा अडका जे काही आहे माझ्यापासं ते सगळं संपवून जाणार आहे, सगळं फुकून टाकणार आहे, विकून टाकणार आहे आणि मी एकटी निघून जाणार आहे. शेजारच्या खोलीमध्ये त्याची बायको होती, तेही ती सगळं ऐकत होती. ती त्याची बायको लेकराला कडेवरती घेऊन बाहेर आली आणि म्हणाली की तुम्ही आता घरी आलात काय आणि नाही आलात काय, मला काही फरक पडत नाही. सासूबाईंनी या संपत्तीमधला अर्धा हिस्सा, अर्धे पैसे ही प्रॉपर्टी विकल्यानंतर मला द्यायचं ठरवले आहे, त्याच्यामुळं मी सगळी प्रॉपर्टी घेऊन माझ्या माझ्या माहेरी निघून जाणार, तुमचा माझा संबंध नाही. स्वतःची बायको म्हणते तुमचा माझा संबंध नाही आणि या प्रॉपर्टीतला आईकडून अर्धा हिस्सा घेऊन माहेरी जाते आणि आई पण द्यायला तयार झालेली आहे. त्याला काय करावं समजना, माझं भवितव्य काय, हा त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. परंतु तो आईला विनवणी करू लागला, नाही आई आता मला माफ कर, आता मी परत चुकणार नाही.
परत हे घर सोडून कुठंही जाणार नाही. कुठली ती मुलगी कोण कोणाची कोण नाही, माझं तिच्यावरती प्रेम. असं तो आईला विनवणी करू लागला की आई प्लीज ही जमीन जुमला जागा विकू नको. परंतु ती आई ठामपणे सांगायची, कारण तिला स्वामीदेवानी साक्षात सांगितलेलं होतं की हे सगळी प्रॉपर्टी विकून टाकणार आहे असं सांग, अशी अफवा कर. ती त्या मुलाला म्हणायची, नाही नाही, तुझाही माझा काही संबंध नाही, मी आता ही सगळी संपत्ती, सगळा जमीन जुमला सगळं काही विकून टाकणार आहे. परंतु तो मुलगा केविलवाना चेहरा करून आईच्या चरणी नतमस्तक झाला, गयावया करू लागला. परंतु ती आई आणि लेकरू, आई माय लेकराचंच त्यांचं नातं, त्या आईनं त्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, नाही बाळा, ही सगळी संपत्ती धनसंपत्ती मला काय करायचं आहे, ही सगळी तुझीच तर आहे. फक्त तुला ताळेवरती आणण्यासाठी त्या वाईट परक्या कुठल्या तरी दुसऱ्या मुलीच्या त्या प्रेमाच्या खोट्या मोहामध्ये तू गुरफटलेला होतास, त्याच्यामधून मला तुला बाहेर काढण्यासाठी स्वामी महाराजांनी साक्षात मला ही युक्ती दिली, स्वामी महाराजांनी ही प्रचिती दिली की अशा अशा प्रकारचा बहाणा कर आणि साक्षात माझ्या भावनेतून ते जे आपल्या घरी बुवा आलते मागच्या वेळेस, ते जे साधू महाराज आलते, ते माझ्या भावनेतून स्वामी समर्थ महाराज होते. साक्षात स्वामींनी मला त्या बुवाच्या रूपाने येऊन प्रचिती दिली, असं ती आई त्या मुलाला म्हणाली. आईची क्षमा मागण्यासाठी, माफी मागण्यासाठी तो आईच्या पायाशी, आईच्या चरणाशी गडागडा लोळू लागला. तिथून उठला, स्वामीरायांचं दर्शन घेतलं आणि मनापासून स्वामींची ही माफी मागितली, मी परत असं काही वागणार नाही स्वामी. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं होतं, एखाद्याची नियत खराब असेल, तो वाईट मार्गाला असेल, त्याची देवावरती श्रद्धा नसेल, भक्ती नसेल, काहीही नसेल, तरी सुद्धा देव त्याला प्रचिती देत असतोय, संकेत देत असतोय. परंतु ते संकेत आपल्या लक्षामध्ये येत नाही, ती देवाची प्रचिती त्या वाईट गोष्टीमध्ये गुरफटल्यामुळे आपल्याला समजून येत नाही. कशामुळे तुम्हाला त्या भगवंताची प्रचिती येते, कशामुळे स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती येते, तर तुमच्यासाठी, तुम्ही बिघडू नये म्हणून त्या स्वामींना मनापासून, अंतःकरणापासून, काळजापासून हाक देणारं, प्रार्थना करणारं कोणीतरी असतं. मग ती तुमची आई असू द्या किंवा तुमची ती पत्नी असू द्या. हात जोडून ती अंतःकरणापासून तिच्या त्या वेदना त्या स्वामींपर्यंत पोहोचतात आणि तुम्हाला या गोष्टीमधून बाहेर काढण्यासाठी स्वामी प्रयत्न करत असतात. परंतु ते संकेत, ती प्रचिती आपण समजून घेत नाही. तर सो असू द्या, हाच एक प्रसंग तुम्हाला सांगितला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, काही जण म्हणतात देव आहे, काही जण म्हणतात देव नाहीच. परंतु मी मनापासून तुम्हाला सांगतो की देव आहे, शंभर टक्के आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. स्वामी म्हणजे कोण? स्वामी म्हणजे ना केवळ संत ना महंत, तर स्वामी म्हणजे साक्षात ते समर्थरूपी भगवंत. ही गोष्ट तुम्ही ध्यानामध्ये घ्या.
स्वामींना जर भावनेतून समजून घेतलं तर ते कायम तुमच्या पाठीशी असतील. देव म्हणजे भाव आहे, जिथं भाव आहे तिथे देव आहे. भावनेतून समजून घेतला तर देव आहे. तर धन्यवाद सगळ्यांना. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.